हाय, हॅलो, नमस्कार. आज होता संडे. ॲक्चुअली आज माझ्याकडे पाहुणे येणार होते. मी दिवसभर वाट बघितली, बट त्यांचा काही फोनच आला नाही. सो त्याच्यामुळे मला वाटलं की ते नेक्स्ट डे येतील किंवा रात्री लेट येतील. आणि मग काय, मी हळदी कुंकाला निघून गेले. मला एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचं होतं. सो हळदी कुंकाला जाऊन आले. तेवढ्या त्यांच्या मामींचा मला कॉल आला की ते येत आहेत म्हणून आणि ते एका हळदीवरून येणार होते. सो मला असं वाटलं की ते जेवून येतील, बट तिथे काही एवढं व्यवस्थित नव्हतं जेवायचं. सो त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की आम्ही घरी येऊन जेवणार आहेत म्हणून. मग काय, सगळे नॉनव्हेज खाणारी होती म्हणून मी यांना सांगितलं की तुम्ही जा आणि चिकन वगैरे घेऊन या. तोपर्यंत मग मी भाकरी टाकून घेतल्या. का तर ते यायला म्हणजे अर्धा तासच असा बाकी होता. त्यांनी खूप मला लेट सांगितलं होतं आणि माझ्या घरामध्ये भाजीपालाही संपला होता. सो तोही मला आणायचा होता. तोही मी घेऊन आले होते मग. आणि त्याच्यानंतरून मग यांना मी पाठवलं बाहेर वगैरे आणि त्यांना चिकन वगैरे आणायला सांगितलं. आणि इकडे मी भाकरी टाकून घेत होती, कारण की ती ऑलमोस्ट 5 ते 6 जणं होती आणि सगळ्यांसाठी जेवण बनवायचं होतं. सो म्हटलं हे चिकन आणतील तोपर्यंत मी भाकरी वगैरे टाकून घेते. मग इकडे माझ्या भाकरी वगैरे टाकून झाल्या होत्या. मग काय, यांनी चिकन आणलं तोपर्यंत मी मसाला बनवून घेतला होता. मसाला छान परतून घेतला कढईमध्ये आणि एका साईडमध्ये चिकन कुकरमध्येच मी लावलं होतं, कारण त्यांना यायला बस 15 मिनटं बाकी होती आणि आपल्याकडची जी माणसं असतात त्यांना वेळेवरती जेवायला लागतं. सो आधीच 8:30 8:45 झाले होते. म्हटलं आल्या आल्या सगळ्यांना भूक लागेल म्हणून मग मी पटापट करत होती. मग काय, कुकरमध्ये शिजवून घेतलं चिकन आणि एका साईडला छान मसालाही परतून घेतला. मग माझा मसाला झाला होता, त्याच्यानंतरून चिकनही शिजलं होतं. मग तो मसाला मी ही कुकरमध्ये टाकून घेतला आणि माझी छान अशी भाजी तयार झाली होती आणि तिला थोडासा उकळ वगैरे मी येऊ दिला होता. मग काय, ते सगळे आले होते घरी, हे गेले होते त्यांना खाली घ्यायला. सो ते त्यांना वरती वगैरे घेऊन आली. इशू माझी थोडीशी रडत होती, का तर एवढे सगळे जणं बघून आणि थोडासा आवाज वेगळा ऐकून ती घाबरत होती. सो त्याच्यामुळे यांनी तिला घेतलं होतं. मी इकडे सगळ्यांसाठी ताटं वगैरे वाढत होती. ह्या आमच्या मामी आहेत, यांना तुम्ही आधीही व्हिडिओमध्ये बघितलं असणार. आम्ही त्यांच्या घरी ही संक्रांत सेलिब्रेट करायला गेलो होतो तिथे. सो आम्ही सगळ्यांनी इकडे जेवणं वगैरे केली. त्याच्यानंतरून छान मग गप्पा वगैरे मारल्या आणि त्याच्यानंतर काही मी जास्त शूट नाही केलं. इकडे नेक्स्ट डेची मॉर्निंग झाली होती. आज त्यांना लग्नाला जायचं होतं आणि ॲक्च्युली आम्हाला पण जायचं होतं, बट मलाही सुट्टी नव्हती आणि यांनाही सुट्टी नव्हती. सो आम्ही कॅन्सल केलं होतं. आणि ह्या ज्या साडीमध्ये दिसत आहेत त्या माझ्या मावस सासू म्हणजे यांच्या मावशी आहेत त्या. आणि इकडे मामी माझ्याशी गप्पाही मारत होत्या. इकडे मी चहा वगैरे ठेवत होते आणि पोह्यांची तयारी करत होते, कारण त्यांना म्हटलं नाश्ता वगैरे करून जा असं, कारण लग्न म्हटल्यावरती जेवण वगैरे लेटच होतं. सो त्याच्यामुळे मी इकडे नाश्त्याची तयारी करत होते आणि यक्षला स्कूलमध्ये जायचं होतं, तर आमच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. सो इकडे मी डाळ लावली होती आम्हाला जेवणासाठी. सो त्या म्हणत होत्या की एवढ्या लवकर का स्वयंपाक करते. सो मी त्यांना सांगितलं की यक्षला स्कूलमध्ये जायचं आहे आणि तो थोडंसं जेवून जातो असं म्हणून. मग काय, मी इकडे भाजी वगैरे टाकून घेतली आणि हे आज थोडं लेट जाणार होते, कारण ते सगळे आलेले होते. सो ते बोलले की मी आज बाईक घेऊन जाईल ऑफिसमध्ये, सो लेट जातो. मग त्यांना म्हटलं थोडं थांबा, जेणेकरून तुम्हीही नाश्ता करूनच जा असं म्हणून. सो त्याच्यानंतर मग मी इकडे छान पोहे वगैरे बनवून घेतले. तिकडे एकेकाची अंघोळ वगैरे चालली होती. इशू माझी थोडीशी रडत होती, बट हे होते तर हे सांभाळत होते. आणि तो त्या मामींचा दादू म्हणजे माझे दीर, मावस माम दीर असे आले होते. सो त्यांच्यासोबत ती छान अशी खेळत होती. सो तेही तिकडे चाललेलंच होतं आणि यांचं काही काय चाललेलं होतं. मी यांना म्हटलं की यक्षला आंघोळ वगैरे तुम्ही घालून द्या, जेणेकरून मग मी नंतर त्याला रेडी करून खाली सोडून देईल स्कूल व्हॅन येईल तेव्हा. सो ते त्याची आंघोळ वगैरे घालून त्यालाही रेडी करत होते. इकडे मी पोह्यांची तयारी करत होती आणि तिकडे एकेकाची आंघोळ चालू होती, कारण की 5-6 लोकं होते आणि आम्ही 2-3, सो खूपच ऑलमोस्ट 10 जणं तरी झाले असणार. इकडे ही लोकं गप्पा वगैरे मारत होती. सो अंघोळीला वगैरे जरा टाईम लागला. सो त्याच्यामुळे त्यांनी छान आंघोळ वगैरे करून घेतल्यानंतर मी इकडे पीठ मळून घेतलं, कारण यक्षसाठी मला चपाती टाकायची होती. त्याच्या स्कूलचाही वेळ होत होता, ऑलमोस्ट 9 वाजून गेले होते, 9, 9:30, आणि त्याची 10:30ला व्हॅन येऊन जाते आणि त्याच्या 1 तास आधी मला त्याला खाऊ घालायचं असतं, कारण की ते थोडंसं व्यवस्थित जिरलं वगैरे ना तर बरं असतं, नाहीतर मग परत स्कूलमध्ये जाऊन पोट दुखेल हे ते, म्हणून मी एवढ्या लवकर स्वयंपाक करते. सो तेच मी पटापट त्याच्यापुरत्या चपात्या वगैरे टाकून घेतल्या. <clears throat> हां, आणि हे जे दिसत आहेत ना मागे, म्हणजे विंडोच्या बाहेर दिसत असणार कॉलवर बोल, ते माझे दीर आहेत ज्यांचं मी आता सांगितलं होतं. सो येस, मग त्याच्यानंतर मी थोडासा किचन ओटा वगैरेही आवरून घेतला, कारण नंतर माझं ऑफिसही होतं आणि माझ्या बेडरूममध्ये असा काही नजारा होता, कारण त्यांना सगळ्यांना रेडी व्हायचं होतं, म्हणून त्यांनी सगळ्यांनी कपडे वगैरे काढले आणि इकडे ते निघाले होते लग्नासाठी. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉग.